नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जरा थोडं व्हिडिओ करण्यामागे जरा थोडासा वेळ लागतोय, कारण जरा बाकीच्या कामांचं नियोजन होतंय, बाकीचं व्हिडिओ आपल्याकडं तयार व्हायला पण जरा थोडं कामाच्या नियोजनामुळे थोडा वेळ लागतोय, त्याबद्दल सॉरी, जरा माफ करा. पण आज आपण तुमच्या पाठीमागं, माझ्या पाठीमागं जी काय दिसतोय हा कोणता प्लॉट आहे आणि त्या प्लॉटची आपण माहिती बऱ्याच शेतकरी मित्रांना एक कोबीबद्दलचं बरेच प्रॉब्लेम एक मला समोर येतात की बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतात आणि ज्या काही शेतकऱ्यांचे फोन येतात ते उत्तर किंवा दक्षिण भागातून जास्त येतात की तिकडल्या शेतकऱ्यांना अशा काही कोबीची पिके जरा थोडं भीतीदायक असल्यासारखं वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, त्याबद्दलच्या आज तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत त्या शंका काढण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि ह्या प्लॉटमध्ये आपण ज्या काही गोष्टी आपण वापरलेल्या आहेत त्या संपूर्ण या प्लॉटची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूबला जर आपण आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजून जरी काय तुमच्याकडे तक्रारी राहत असतील तर त्या तक्रारी नक्कीच माझ्यापर्यंत तुम्ही विचारा, तुमच्या तक्रारी माझ्यापर्यंत येऊ द्या. आणि तुमच्याकडून पण बरंच काही मला शिकायचं, हे माझे खूप मोठं ध्येय आहे की तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी मला शिकायला भेटतात. त्या गोष्टी मला नक्कीच तुम्ही सांगा, समजवा, शिकवा. ह्या गोष्टींमुळं मला बरंच काय गोष्टींचा अनुभव येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया आणि आज या कोबी प्लॉटची आपण संपूर्ण माहिती घेऊया की व्हरायटी कोणती आहे, काय केलेलं आहे, लागवड कशी केलेली आहे, गवत तण नियोजन कसं केलेलं आहे किंवा बाकीचे जे काय प्रॉब्लेम झालेले आहेत त्या प्रॉब्लेमला आपण काय कशा माध्यमातून सॉल्व्ह करतोय त्यामार्फतचा हा एक व्हिडिओ आहे. सुरुवात करतोय आजच्या व्हिडिओला, चला तर मग. तर शेतकरी मित्रांनो, ही कोबीचा जो आजचा प्लॉट आहे हा प्लॉट फक्त आणि फक्त एक 63 दिवस ॲक्युरेट लागवडीपासून आज 63 दिवस ह्या प्लॉटला झालेले आहेत. आणि हा पावसाळ्याच्या सुरुवातीच्या बरोबर जूनच्या तोंडावरती लावलेला प्लॉट आहे की ज्यावेळेस टेम्परेचर पूर्ण खाली लोला यायला चालू झालं, पावसाने एक जरा हवामानानं जरा वातावरणानं जरा थोडा बदल घेतला, त्यावेळेस पूर्ण लागवड नंतर ह्या प्लॉटला आपण लागवड लावलेला आहे. शेतकरी लावण्यासाठी थोडे नाराज होते की नको म्हणत होते, पण आपण थोडासा प्रेस करून शेतकऱ्यांना हा प्लॉट लावण्यासाठी थोडी विनंती केली. आणि एक एज्युकेटेड शेतकरी, एक चांगल्या ह्याच्यामध्ये एक आमचे मुटेकर साहेब म्हणून आहे, त्यांचा हा प्लॉट आहे की एक चांगली शेती त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आल्याचा प्लॉट असू द्या किंवा त्यांचा कोबीचा प्लॉट, ढोबळी मिरचीचा पण प्लॉट आहे त्यांचा सुरू आता, आणि केळीची पण शेती, ह्या सगळ्या शेती त्यांचा एक एज्युकेटेड फार्मर म्हणता येईल असं खरंच त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि त्यांचं पण चांगलं सहकार्य मोलाचं आम्हाला राहतं, त्यांच्याकडून आम्हाला बरंच काही शिकण्यासाठी भेटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट जो आहे हा सेंट व्हरायटीचा प्लॉट आहे. कोबीमध्ये जे माझ्या आवडीची सगळ्यात जी व्हरायटी चांगली आहे, कारण फुगवणीला असू द्या किंवा ग्रोथला असू द्या, मला ही सेंट व्हरायटी अतिशय चांगली वाटते कोबीमध्ये. का वाटते तर शेतकरी मित्रांनो, पानं अतिशय रुंद येतात, ह्याची पानाची पण रुंदी असू द्या किंवा एक कॅनोपी म्हणा, ह्या प्लॉटला जे काय तुम्ही आता बघताय अशी पूर्ण अशी कॅनोपी आहे, ही कॅनोपी अतिशय चांगली. आणि एक 63 दिवसाचा हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, हा गड्डा आज 63 दिवसाचा आहे. तुमच्यापासून म्हणजे मी लागवडी जे काय नर्सरी वाल्यांकडून जे काय पावती आलेलं आहे त्या पावतीचाही फोटो मी तुम्हाला नंतर कमेंट बॉक्समध्ये देईन की डिस्क्रिप्शनमध्ये देईन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता 63 दिवसाचा प्लॉट आहे आणि ह्या दिवसामध्ये माझं एक टार्गेट आहे की 80व्या दिवशी कटिंग झालंच पाहिजे कोबीचा प्लॉट. त्या हिशोबाने हे नियोजन करतोय. तुम्हाला मग हा एक प्लॉट दाखवतोय, काढून गड्डा दाखवतोय. हे बघू शकता तुम्ही, आज हातात घेतलेला आहे मी पूर्ण गड्डा, हा काढून घेतलेला आहे. किती किती मोठं म्हणजे स्टीम झालेलं आहे ह्याचं तुम्ही बघू शकता. एवढ्या मुळ्या एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत आणि ज्यावेळेस काढताना त्याचा पूर्णपणे हे झालेलं आहे आणि एवढा मोठा कोबी झालेला आहे. तुम्ही बघू शकताय केवढा कोबी आहे हा. ह्याचं कसं व्यवस्थापन केलेलं आहे आपण त्याची माहिती तुमच्यापर्यंत देणार आहे लगेच. आता बघा अगोदर कोबी कसा आहे आणि हा एकदम फुल, एकदम चांगला घट्ट आणि चांगला व्यवस्थित भरलेला भरधाव असा कोबी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची कोबीमध्ये आपण जे काय आतापर्यंत या प्लॉटला केलेलं आहे, आपण हा प्लॉट पूर्णपणे जेवढा नॅनो टेक्नॉलॉजीवरती जेवढा आणता येईल तेवढ्या नॅनो टेक्नॉलॉजीवरती शेतकरी मित्रांनो हा प्लॉट आपण आणलेला आहे. त्याचं कारण असं की ज्या काय आधुनिक तंत्रज्ञान जे काय घडत चाललेलं आहे, पुढे पुढे ज्या काय गोष्टी नवीन नवीन येतात त्या नवीन नवीन गोष्टींचा प्रयोग मला करायला चांगला आवडतो आणि ते मी बघतोय आणि त्या गोष्टींचा मी चांगला अभ्यास करतोय, घेतोय. नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जे काय आले 10-26-26 ग्रेड असू द्या, लिक्विडमधले असू द्या, 24-24 असू द्या, 21-21 असू द्या, त्याच्यावरती आम्ही जास्त भर दिला आता. का तर छोट्या बॉटलमध्ये किंवा छोट्या ह्याच्यामध्ये जर किंमत जरी कॉस्टली असली तर त्याचे रिझल्ट खरं शेतकरी मित्रांनो मी इथे बघितलेत. आणि ह्याच्यामध्ये जे काय प्रॉब्लेम आहेत, आळीचा प्रादुर्भाव पण ह्या प्लॉटमध्ये आपण कसलाच येऊ दिलेला नाही. तुमच्या समोर आहे हा प्लॉट, कसल्याही प्रकारची आळी नाही या प्लॉटमध्ये. असा पूर्णपणे हा 1.5 एकराचा प्लॉट आहे. 1.5 एकराच्या प्लॉटमध्ये आज मार्केट पण एवढं चांगलं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. तर त्या हिशोबाने आपल्याला ह्या प्लॉटची माहिती आपण बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या समोर मी दाखवतोय असं, हे बघा एकदम असे सुंदर आहे, अतिशय सुंदर प्लॉट आहे. तुम्हाला बघायचं असेल तर कानापुरीमध्ये हा प्लॉट आहे. कानापुरी पंढरपूर तालुक्यामध्ये आहे गाव, तिथं हा प्लॉट आहे. एक 10 ते 15 दिवसांनी हार्वेस्टिंग प्लॉट आम्ही या प्लॉटचं करणार आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला प्लॉट पण दाखवण्यासाठी आम्ही एक चांगलं हे करूया ह्याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण केलेलं काय काय ते सांगतो. सुरुवातीला सांगतो, हे प्लॉट जे काय रान अगोदर आलं होतं ह्या रानामध्ये, रानाची चांगली मशागत करून घेतलेले. मशागत केल्यानंतर आमचं पावसाचं नियोजन आम्ही बघून, ह्या भागात पाण्याला कमी नाही, पण एक पावसाचं नियोजन बघून आम्ही पूर्णपणे ह्या प्लॉटला बेडवरती प्लॉट करण्याचा निर्णय घेतला. का तर पावसामध्ये जर पाणी जर साठायला सुरुवात झाली तर कोबीचे साठण्याचं प्रमाण वाढतं. तुम्ही आता बघू शकताय की असं कोबीमध्ये असं पिवळापणा काहीच नाही, चांगली ग्लिजिंग आणि चांगली कॅनोपी ह्या प्लॉटमध्ये दिसते, पूर्ण हिरवळ दिसते, चांगला प्लॉट दिसतो हिरवळ. त्यासाठी आम्ही काय काय केलेलं आहे ह्या प्लॉटमध्ये, तर लागवडीनंतर आम्ही पूर्णपणे ह्या प्लॉटमध्ये भर दिलेला आहे 21 21 21 आणि ह्युमिक ह्या ग्रेड वापरलेला आहेत. त्यानंतर आम्ही डायरेक्ट लगेच calcium nitrate boron, sorry calcium nitrate boron नाही, त्यानंतर आम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक ह्याचा आम्ही डायरेक्ट ड्रिपच्या थ्रू दिलं, कारण एवढ्या 1.5 एकराला एवढ्या मोठ्या प्लॉटला ड्रिंचिंग करणं शक्य नाही. त्यामुळे आम्ही प्रमाण थोडं वाढवून ह्या प्लॉटला ड्रिपच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी कीटकनाशक बुरशीनाशकाच्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि त्या रेग्युलर व्हिडिओमध्ये मी सांगतोय की ते कराच, ते महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आम्ही लगेच स्प्रेच्या माध्यमातून ह्याला ह्या प्लॉटला लगेच निमतेल, <coughs> साफ पावडर आणि इमामेक्टिन ह्याचा स्प्रे आम्ही घेतलेला आहे. तर ह्या हिशोबाने आम्ही शेड्यूल पुढे सुरुवात केली, चालू केली. त्यानंतर आम्ही 1365चा स्प्रे घ्या, मायक्रोन्यूट्रनची कॉम्बी घ्या, ह्या गोष्टी सगळ्या आम्ही ह्या प्लॉटमध्ये केलेल्या आहेत. आणि ड्रिपच्या माध्यमातून लगेच 10 ते 15व्या दिवशी तुम्ही ह्या प्लॉटला इसाबियन देणं गरजेचंच आहे. त्याशिवाय प्लॉटची जे काही ग्रोथ रेग्युलेटर आहे ते जे औषध आहेत ती तुम्ही द्या. प्लॉटमध्ये चांगली तुम्हाला जर ग्रोथ पाहिजे असेल, तुम्ही जे एका महिन्यामध्ये जेवढे प्लॉटला ग्रीप देचाल तेवढा प्लॉट चांगला चांगला म्हणजे एकदम पॉवरमध्ये प्लॉट चांगला निघलेला दिसेल बाहेर. त्या हिशोबाने एक महिन्यापर्यंत चांगला प्लॉट सांभाळा, तिथून पुढचा प्लॉट तुम्हाला रोगाला बळी पडायला सुद्धा आवरणार नाही किंवा रोगाला बळी पडणारच नाही प्लॉट. तर एक महिना प्लॉट सांभाळा असं माझं तर चांगलं म्हणणं आहे तुम्ही. त्यानंतर आम्ही या प्लॉटला डायरेक्ट अँप्लिगोचा एक स्प्रे टाकला. आम्ही डेलिगेटपर्यंत गेलेलो नाही लगेच. तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणता की कोबी लावल्यानंतर लगेच डेलिगेटचा स्प्रे घेतला पाहिजे, असं नाही शेतकरी मित्रांनो, डेलिगेटपर्यंत लगेच जाऊ नका. डेलिगेट हे एक चांगलं आळीला कंट्रोल करणारं एक औषध आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही अँप्लिगो जावा, एमामेक्टिन जावा. त्यानंतर तुम्हाला सांगतो आपलं कोराजिन आहे, कोराजिन पण जास्त प्रमाणात म्हणजे लगेच जाऊ नका कोराजिनपर्यंत. त्या काय बाकीच्या गोष्टी आहेत. आम्ही ह्या प्लॉटला लगेच घेतलेलं औषध असं आहे की एक्सपोनस 20 ml पर एकरच घेतलेलं एक्सपोनस, BSFचं एक्सपोनस हे जे काय औषध आहे एकदम सुंदर असं रिझल्ट आहे त्याचं. आळी प्लस थ्रिप्स हे पूर्ण व्हाईट ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्याला एवढं छान कव्हरिंग आहे ना एक्सपोनसचं, तर तुम्ही नक्की वापरून बघा BSFचं एक्सपोनस. कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय मी. किंवा हे सेंट व्हरायटी म्हटलं मी, सेंटची ही जाहिरात करत नाही, पण मी जे काय डोळ्यांनी रिझल्ट बघतोय त्यामुळे मी सांगतो की सेंट व्हरायटी ह्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सेंट लावा. टोकेटाची पण आपण एक टोकेटावरती पण व्हिडिओ बनवलेला आहे, टोकेटाची पण व्हरायटी अतिशय चांगली आहे. पावसाळ्यामध्ये बेड करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचे मला फोटो येतात व्हॉट्सअपवरती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोबी विदाऊट ड्रीपचा लावू नका. शेतकरी मित्रांनो, तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, तुम्ही ड्रीप करा, ड्रीपच्या माध्यमातून शेती करा, तुमचं बराच खर्च तुमचा कंट्रोलमध्ये येतो, तुमचं लेबर कॉस्टिंग वाचतंय. तुमच्या जे काय मला अकोल्याच्या काही शेतकऱ्यांनी, मला नाव नाहीत आठवत, त्यांचे फोटो आलेले आहेत मला प्लॉटचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणताय की आम्ही ह्या प्लॉटमध्ये फोटो टाकताय आणि तुम्ही म्हणताय आम्ही ड्रीप नाही करू शकलो. शेतकरी मित्रांनो, करा ड्रीप, थोडा खर्च होऊ द्या, आधुनिक तंत्रज्ञान जे काही येत आहेत त्याच्यापर्यंत पोहोचा तुम्ही. आणि ड्रीपच्या माध्यमातून जे काही ड्रीप इरिगेशनने आपल्याला ज्या काही गोष्टी देता येतात, नॅनो टेक्नॉलॉजी असू द्या, वॉटर सोल्युबल असू द्या, त्या संपूर्ण गोष्टींचा आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायचं आहे. आणि आपल्याला जर ॲव्हरेज काढायचं असेल तर ड्रीपशिवाय कुठल्याही पिकाचे ॲव्हरेज शेतकरी मित्रांनो चांगलं येणार नाही. आपल्याला हवं तेवढं पाणी देता येतं, आपल्याला वेळेनुसार आपल्याला त्याचं नियोजन करता येतं. त्याला आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून कीटकनाशक, बुरशीनाशक असू द्या, वॉटर सोल्युबल ग्रेड असू द्या किंवा आपल्याला बाकीच्या ज्या काही गोष्टी असू द्या, त्या सगळ्या गोष्टी ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला त्याचं नियोजन करता येतं. तर तुम्ही प्लीज, मी रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की तुम्ही ड्रीपवरती या. तुम्हाला पाणी पण उन्हाळ्यामध्ये पण त्या प्लॉटचा चांगला फायदा होईल. 2 तास जरी मोटर चालत असेल तर पूर्ण तुम्ही एका एकरावरती पाणी लावून तुम्ही तुमची पिकं जिवंत ठेवू शकता. तर ड्रीपवरती या शेतकरी मित्रांनो. आणि दुसरा विषय असा राहिला की तुम्हाला तर मी पाठीमागं फिरून दाखवतो की ह्या प्लॉटमध्ये आम्ही लवाळ्याचा प्रादुर्भाव ह्या रानामध्ये जास्त होता.
तर आम्ही एक पॅराकॉटची ट्रायल घेतली. दोन्ही म्हणजे पॅराकॉट काय कुठेही आपण मारलं तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त ह्या ज्या पट्ट्यामध्ये आहे ना ह्याच्यामध्ये कोबीमध्ये गोल पण चालतं. गोलचा आम्ही स्प्रेची ट्रायल घेऊन बघितली, गोल हा तणनाशक चालतं कोबीमध्ये. हे काय आम्ही पॅराकॉट ह्याच्यामध्ये मारलेला आहे. पण पॅराकॉट का मारलं तर लवाळ्याचा प्रादुर्भाव जास्त होता, लवाळा काय त्यांनी जळाला नसता, त्यामुळे आम्ही इथं काळजी घेऊन पानांवरती पण गेलं नाही. ज्यावेळेस वारं शांत असतं, आता हवेचा प्रादुर्भाव, हवा जास्त येते, ह्याच्यामध्ये असं स्प्रे घेऊ नका. तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे ना हर्बिसाइडचा, तणनाशकाचा जर काही कोणता स्प्रे घ्यायचा ना शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही सकाळी लवकर घ्या. ज्या वेळेमध्ये सकाळी हवेची शांतता असते, वारा इकडे इकडे जास्त हे होत नाही, त्या हिशोबाने तुम्ही तणनाशकाचा स्प्रे घ्या. त्यानंतर तुम्हाला जे काय लावाळा असू दे किंवा हराय असू दे, त्यासाठी आपण योग्य नियोजन, योग्य दुकानदाराकडून योग्य सल्ला घ्या आणि तो स्प्रे घेऊन टाका. कारण तण जास्त आली रानामध्ये तर रानाचं पूर्ण खराबीकरण होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या कोबीमध्ये जेवढं काही व्यवस्थित नियोजन करचाल, आज मार्केट जर बघता शेतकरी मित्रांनो तर अतिशय चांगलं मार्केट आहे, एकदम एकदम व्यवस्थितरित्या चांगलं मार्केट आहे. या ह्याच्यामध्ये आज 20-25 रुपये मार्केट आहे. जर तुम्ही 80 पैशाचा गटा जर तुम्ही सांभाळून जर ते 2 रुपयापर्यंत जर एका ह्याला जर खर्च केला, 1 किलो जर काढला तर तुम्ही 20 रुपये मार्केटमध्ये जर 2 रुपये कमी केले तर 18 रुपये तुम्हाला 3 महिन्यामध्ये म्हणजे किती पट पैसे झाले बघा. ह्या गोष्टींचा विचार करा, विचारपूर्वक शेती करा शेतकरी मित्रांनो, चांगला फायदा होईल. 10 रुपयांनी जर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की सर 10 रुपयांनी कोबी परवडत नाही. का परवडत नाही? तुम्ही 2 रुपये लावा, 2 रुपये लावल्यानंतर तुमचं जर 10 रुपयांनी गेला तर त्याचं 8 रुपये प्रॉफिट तुमचं राहणार आहे. 80 पैशाचा गड्डा आणि 1 रुपया त्याला स्प्रेचा आणि लागवडीचा खर्च धरा आणि 20 पैसे एक्स्ट्रा खर्च एका गड्ड्याला धरा तुम्ही. असं जर बजेट काढा, अशी बजेट काढून जर शेती करा, ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आज मार्केट भाव बघता, बाकीचे जे काही खर्च होत आहेत ते बघता तर परवडत नाही, हे मान्य आहे मला, परवडत नाही. पण 10 रुपयांनी जर गेला तर नाराज होणं काय, ॲव्हरेजवरती भर द्या. आता ह्या प्लॉटला आम्ही आता ड्रिपच्या माध्यमातून याला 04847 सोडलेला आहे. आता नंतर 0946 ही जी ग्रेड आहे फुगवणीसाठी, ज्यामध्ये झिंक प्लस मॅग्नेशियम हे एकत्र, झिंक प्लस पोटॅश मॅग्नेशियम ह्या गोष्टी एकत्र येतात, त्या गोष्टी आम्ही या प्लॉटला आता देणार आहे. त्यामध्ये त्या हिशोबाने आमचं पुढचं नियोजन चालू आहे. थोड्या ठिकाणी जरा थोडा पाला पिवळा पडलेला दिसतो, त्यासाठी आम्ही रोको किंवा साफ पावडरचा एक स्प्रे घेणार आहे. का तर आणि ड्रिपच्या माध्यमातून या प्लॉटला आम्ही ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टो हे आम्ही आता आज किंवा उद्या या प्लॉटला देणार आहे. त्या हिशोबाने आमचं नियोजन सुरू आहे. त्यानंतर आम्ही 08 0946 जे काय देणार आहे त्यासोबत आम्ही मायक्रोन्यूट्रन पण देणार आहे, कारण फुगवणीसाठी मायक्रोन्यूट्रनची पण चांगली गरज आहे, किंवा कॅनोपी म्हणा किंवा चांगली शायनिंग मालाला राहण्यासाठी आम्ही त्या गोष्टी देणार आहे. कॅल्शियम नायट्रेट त्यानंतरचा आमचा एक डोस आहे आणि त्यानंतर आम्ही 4847 वरती कटिंगच करणार आहे प्लॉट. तर ह्या हिशोबाने आमचं नियोजन आहे. आता एक दोन तीन दिवसांनी ह्याच्यावरती लगेच आमचा डेलिगेटचा एक स्प्रे आहे, कोराजिनचा स्प्रे झालेला आहे आणि एक्सोनचा स्प्रे तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगोदर झालेला आहे. अशा प्रकारचं आमचं एक कोबीचं नियोजन आहे. महत्त्वाचं सांगणं असंच आहे <coughs> की शेतकरी मित्रांनो, ड्रीपवरती या, ड्रीपवरती कोबी लावा, चांगलं ॲव्हरेज निघतं. ज्या काही शेतकरी मित्रांचे फोन येतात तर तुम्ही ड्रीप करा आणि शेती करा, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतात. आणि तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे नवीन नवीन काही माहिती असतील तर माझ्यापर्यंत पोहोचवा द्या, मी पण त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तुम्ही लवकरात लवकर ज्या काही अडचणी असतात, ज्या काही अडचणी असतील त्या नक्की सांगा मला. तर लवकरच भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचं खरंच खूप मोठं एक सपोर्टिव्ह असं तुम्ही आहे की मला तुमच्यापर्यंत चांगलं पोहोचता येतं आहे. मला माझ्या चॅनलला चांगला ग्रो तुम्ही लगेच करताय, फास्ट मला एक चांगला ग्रो दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम साथ कृषी विकासला असू द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.